Maharashtra indigenous horse association या संघटनेनं मारवाड या पूर्ण देशी वाणाच्या अश्वांची लोकप्रियता वाढावी, त्यासोबतच या अश्वांची सर्वोत्तम पैदास करण्यात यावी याची अश्वप्रेमींना माहिती मिळावी म्हणून पुण्यामध्ये 100 उत्तम मारवाड घोड्यांची स्पर्धा भरवली होती. इतिहासातल्या अनेक लढ्यांमध्ये मानाचं स्थान मिळवलेल्या या अश्वांचं वाण काळाच्या ओघात लुप्त होऊ नये यासाठी या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय.
मारवाडी घोडे हे पारंपरिक आपल्या हिस्ट्रीपासून वापरत आलेले आहे. खास करून राजस्थानमध्ये त्यांचं म्हणजे एन्ड्युरन्स, म्हणजे घोड्यावर रायडिंग करण्यासाठी हे खास वापरले जायचे पूर्वी लढाईमध्ये. आणि आता पण त्याची प्रजाती महाराजांपासून आत्तापर्यंत सगळे जपत आलेले आहेत. त्याचं घोड्याचं वैशिष्ट्य म्हणजे तो खूप पक्क्या दमाचा आहे आणि तो अतिशय सुंदर हा घोडा आहे.
या अश्वांची परीक्षा करण्यासाठी देशभरातून अश्वांचे अभ्यासक आले होते. या अश्वांचं वय, ठेवण, रुबाब, शरीराशी ठेवण अशा अनेक गोष्टी पारखून परीक्षा केली जाते. देशभरात पहिल्यांदाच अशा पद्धतीनं अश्वांची परीक्षा घेण्यात आली आहे.
मारवाड घोडे ही जी जात आहे ही असली भारतीय घोड्याची जात आहे. भारतात फार कमी ॲक्च्युली ब्रीड्स घोड्याच्या आहेत. एक 6-7च असे ब्रीड्स आहेत आणि हे मेक इन इंडियासारखं हे ब्रेड इन इंडिया ही जात आहे. ही जी जात आहे घोड्याची ही आपल्या भारतातला जो क्लायमेट आणि आपल्या भारतात जो येणारा जे गवत, जो खुराक नॅचरली भेटतो त्याच्यावरती जगणारा आणि म्हणजे त्याला सूट होतो त्याला आणि त्याला ही जात कमी आजारी पडते, ही जात अतिशय टफ असते.
देशी वाणांपेक्षा आपल्याकडे अनेक वेळेला परदेशी म्हणजे उत्तम असा समज करून घेण्यात आलेला दिसतोय. मात्र देशी वाण असलेला मारवाड घोडा त्याला अपवाद आहे. या देशी वाणाचं जतन अश्वप्रेमींनी करायलाच हवं. सचिन हंसाटेसह वैभव सोनवणे, ibnlokmat, Pune.